रामकृष्ण हरी सगळ्यांना, रामकृष्ण हरी. मी आहे मुंबईची सून आणि माझं माहेर आहे संभाजीनगर आणि मी गावाला गेली होती. तर गावाचं भाऊबीज मी तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करते लाँग व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ ती का ताई हास.
तर ही माझी आहे बहीण, माझ्यापेक्षा छोटी, माझ्यापेक्षा पाच वर्षांनी.
थांब हा थांब.
आम्ही आहे चार बहिणी आणि एक भाऊ. आणि ही तीन नंबरची माझ्या भावाच्या पाठची. आणि ही आहे वर्षा, नणंदची मुलगी माझ्या. आणि ही परत आली, परत ती त्याला हां त्याला कपडे द्यायला आणि साडी, सगळ्यांना तो गिफ्ट दिला साड्यांचा.
हा राहू दे, चांगलं दिसत. थांब म्हणा, बरोबर नाही.
आणि ही मु माझी मुलगी आहे मोठी.
अच्छा आला.
पहिले यांचा गिफ्ट देणं देणं घेणं तेच झालं यांचा कार्यक्रम. आणि काय दोघं बोलत होते आणि मग ववाळण्यासाठी घेतले. मग
इथं टेबलवर ठेव.
मस्त गावाला गेल्यावर मस्त वाटतं, सगळे एकत्र येतात आणि आमची मजाक मस्ती, आमच्या आमचं एकमेकांवर हक्क दाखवायचं.
हा इकडं बघ याचू.
लहानपणी वेगळं, आता पण वेगळं. खूप दिवसांनी भेटलो तर एक वेगळीच मजा येते.
ए
आणि याचं मस्ती चालू होतं.
ये त्रिशा.
हा हा तिचाच मुलगा आहे अंजलीचा. आम्ही आहे चार बहिणी आणि एक भाऊ.
त्याला टोपी घाला.
आणि मस्त क्यूटपणा, खूप मस्ती चालू होतं त्याचं, क्यूट मस्ती.
इकडं बघ त्रिशा, गोल गोल फिर.
आणि हिला बघायला बोललं तर हिचं चालू झालं, हिचं वेगळंच मस्ती. व्हिडिओ व्हिडिओ काढायचं बोललं तर हिचा डान्स चालू होऊन जाते.
पाठी हो.
बघा तिचा डान्स, डान्स क्वीन आहे माझी छोटी मुलगी, डान्स क्वीन. आणि मग बघा बघा तिची मस्ती, वा काय मस्त डान्स करते बघा सगळ्यांनी.
ई याचू दे हालती. तू बघ जाऊ दे.
मग परत
हा मस्त आला.
बघा तो किती मस्त हसतोय.
Thank you.
आणि मग तो रडत होता, नको बोलत होता.
धागाला नाही म्हणतो तो राखीला बी तसंच केलता.
<laughs> लहान पोरं जरा वेगळेच असतात, त्यांना काय कळत नाही.
डीम लाईट आहे का?
तर कळत नसताना हे नको ते नको करत राहतात, रडतात. आणि इकडं पण तिची मस्ती
त्रिशा बघ याच्या इकडं.
बघा कशी टिक्का लावते, बघा जरा कशी मस्ती करते ही पोरगी.
मी जाऊ, तू काय करते म्हणून मी जाऊ तिकडं.
आणि मग चालू होतं मजाक मस्ती वगैरे.
आणि हा मी काढत आहे दिवाळीचा व्हिडिओ. माझ्याकडं खूप गावाला गेली होती तर गावाचे खूप व्हिडिओ मी शूट करून ठेवली आहे,
ते रातभर धरून ठेवू असत.
उलटा उलटा आहे.
पण मला वेळ टाईम भेटतच नाही.
बरं बरं मार.
तर आज मी कसं तरी टाईम काढून आणि हे व्हिडिओ मी टाकत आहे, लाँग व्हिडिओ.
उलट आहे ना आरती. असं मारतात बा. नाही, उलटा होता.
तर नक्की सगळ्यांनी सगळ्यांना कसं वाटलं नक्की सांगा सगळ्यांना हा व्हिडिओ.
उलटा होता. माझ्या
याला ववळला का या येड्याला?
आणि हा माझा बहिणीचा मुलगा
ते खायचं राहतं, ते पाणी टाकून फेकत.
शोरू जा तू.
तुला पाणी द्या
आणि आमच्या अंजली मॅडमचं चालू होऊन जाते, त्यांचं
तो घालून देत नाही. दोन रुपये दोन.
अहो, टाकायचा मारला ना.
व्यवस्थित करणं, त्याच्या गळ्यातलं कपडे विपडे. आणि ते माझे बसलेले पप्पा.
बघ परत गुंता करते.
आणि ही बघा मॅडम कशी बसली आहे, मोठी मुलगी.
धर.
इकडं बघ आजू.
हिला मी हसायला बोलली तर दात काढते, दातच दाखवतात.
बाई.
हे साडीलाच बघून अं, बरं झालं.
दोघींना पण बोलली तर इकडं बघा बोलली तर दातच दाखवतात.
साडीला बघते का? करतो ना टाकते.
आणि तो आहे माझा भाऊ, ही माझी आहे बहीण.
माळीकड त्रिशाकडं
कशाला म्हणजे तू बसतोय का खाली?
हिला पण
जा, उभा राहा वर्षा तिकडं.
एक एक टॉपिक बोलायला लागले.
एक मुलगी आणि एक मुलगा आहे, दोन आहे तिला दोन मुलं.
ये ग. सरक ना, फोटो काढून दे. झाला तुझा, उठ.
आणि वर्षा मॅडम पण गेली, वर्षा मॅडमला पण बोलली जा जाऊन उभा राहा तिकडं त्यांच्याबरोबर, उभा राहिली.
बघ ती पैसे घेतले ताई. ताई.
ए मांडी घालून बस, चांगलं बस.
आणि ही लास्ट, ही माझी लास्ट बहीण. ही बोलते मी अशी बसली आहे तर माझा असं का व्हिडिओ
बाबू बस इथं.
ए, इथं बस म्हणलं तुला.
काढतेस? तर व्हिडिओ काढण्याचा काही कारण नसतो, आपण व्हिडिओ
बस तिथं.
गप्प बस.
मस्त एन्जॉय करत काढायचा, मस्ती मजाक करत.
अरे काढली काढली. कुठं? इथं बस ना.
आणि याला इकडं ये, बस बस वळून घे बोललं तर त्याचं एक वेगळंच मस्ती चालू होतं.
ए बस रे.
आणि आम्ही आमच्या माहेरी गेलो ना तर आमचे पोरं आमचं अजिबात ऐकत नाही, खूप मस्ती करतात आणि
आता इथं पियुष फोटो काढ.
तो तिला हात लावू लाव पलीकडे.
खूप एकमेकांशी भांडतात.
हे बघ जास्त.
त्यांना समजून समजून सांगून सांगून आम्हालाच वैताग होऊन जातो.
इकडे इकडे.
हे बघा आमची फॅमिली, <laughs> मस्त क्यूटशी चिल्लर पार्टी, सगळे चिल्लर पार्टी आहेत.
सगळे येत आहेत.
ती दीदी कशी बसली तसं बस.
आणि असा होता माझा लॉंग व्हिडिओ. तर नक्की कमेंटमध्ये सांगा माझा लॉंग व्हिडिओ कसा होता गावातला. आणि मस्त एन्जॉय केला भाऊबीजचा. ओके, बाय बाय, भेटूया.